मोहोपाडा प्रभागात विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भुमीपुजन, ग्रामस्थांकडून सरपंच, सदस्यांचे कौतुक. मोहोपाडा ही सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. ग्रामपंचायतीचा विस्तार आणि लोकसंख्या पाहता मिळणारा फंड तुटपुंजा असूनही ग्रामपंचायत कमिटी नेहमीच प्रयत्नशील असते. मोहोपाडा हद्दीतील विविध विकास कामांचे सरपंच उमा मुंढे, सदस्या रसिका खराडे, सदस्या प्रतीक्षा राऊत, आकाश जुईकर यांच्या हस्ते उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच संदीप मुंढे, माजी सरपंच रोशन राऊत, सामाजिक कार्यकर्ते राकेश खराडे, माजी सभापती रमेश पाटील, माजी सभापती सुरेश म्हात्रे, हेमंत चाळके, अजित सावंत आदींसह परिसरातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.